सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाच्या हद्दीत HP petrol पंपाजवळ अज्ञात वाहनाची रस्ता ओलांडणाऱ्या महिलेस जोरदार धडक, एक महिला गंभीर जखमी. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाच्या हद्दीत असलेल्या HP petrol पंपाजवळ रस्ता ओलांडत असताना एका महिलेला अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे महिलेच्या डोक्याला आणि पायाला जबर मार लागल्याने महिला गंभीर जखमी झाली असून सदर अपघातात गंभीर जखमी झालेल्या महिलेस वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेश वावरे आणि रुग्णवाहिका चालक श्री मगंद भोसले यांनी पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारांसाठी तात्काळ दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बालाजी साळुंके साहेब PSI आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघातात जखमी महिलेचे नाव सौ लक्ष्मी विष्णू घाडगे, वय वर्ष 60, राहणार अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असे आहे. या अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री जगताप साहेब आणि श्री सरडे साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री अमर पाटील साहेब यांनी दिली आहे.